आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता नगरपरिषद निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. कर्जतमध्येही राजकारण जोरात रंगत आहे. कर्जत नगरपरिषदेवर सत्ता मिळवण्यासाठी सर्वच पक्षांनी कामाला सुरुवात केली आहे. कर्जत येथील बाळासाहेब भवन येथे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेच्या कर्जत शहराच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भिसेगाव येथील राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक विजय हजारे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. यावेळी बोलताना माजी नगरसेवक संकेत भिसे यांनी सांगितले, आमदार साहेब, आम्ही तुमच्या आदेशाची वाट पाहत आहोत. तुम्ही द्याल तो आदेश आम्हाला मान्य आहे. आम्ही एक दिलाने काम करून शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
आमदार साहेबांच्या समोर बसलेला प्रत्येक शिवसैनिक हा एक मताने आणि एक वज्रमूठ धरून सगळेजण एकत्र आहेत.
बाईट
कोणामध्येही कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही. उमेदवारी कोणालाही मिळो, प्रत्येक जण त्या पद्धतीचं काम करेल असं अभिवचन काल सुद्धा आमच्या मिटिंगमध्ये सर्व शिवसैनिकांनी दिलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा संपूर्ण कर्जत शहराच्या वतीने आम्ही तुम्हाला या ठिकाणी अभिवचन देतो की सर्वजण एक मनाने आणि एक दिलाने तुम्ही जो उमेदवार द्याल त्या त्या उमेदवाराचं आम्ही काम करू. तयार आहात ना सर्व? कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आमदार साहेब आपला आदेशाची आम्ही वाट बघतोय. तुम्ही द्याल तो आदेश आणि त्या आदेशाचं पालन करून जास्तीत जास्त नगरसेवक या कर्जत नगरपालिकेमध्ये कसे निवडून आणता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि आता झालेले आपले शहर प्रमुख संजयजी मोहिते, आपण आपले 2 मिनिटं मत या ठिकाणी व्यक्त करतो.
भिसे. तसेच या प्रसंगी बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी स्पष्ट केले की कर्जत, खोपोली व माथेरान नगर परिषदेची निवडणूक शिवसेना, भाजप व आरपीआय महायुतीने लढवण्याचा प्रयत्न करून तिन्ही नगर परिषदांवर महायुतीचा भगवा फडकवू, असे त्यांनी वक्तव्य केले आहे.
कर्जत नगरपालिका असेल, खोपोली नगरपालिका असेल, माथेरान नगरपालिका असेल, या सगळ्या नगरपालिकांची नगराध्यक्षाचे आरक्षण सुद्धा घोषित झालेले आहेत आणि वॉर्डनुसार सुद्धा आरक्षण काल घोषित झालेले आहे. त्यामुळे या साऱ्या निवडणुकांना आता आपल्याला सगळ्यांना सामोरे जायचं आहे. कर्जत नगरपालिका असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या तिन्ही नगरपालिकेच्या ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI अशी अलायन्स आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, RPIच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच या निवडणुकीला शिवसेना सामोरे जाणार आहे. त्यामुळे जे जे आता कार्यकर्ते इच्छुक असतील यांना संबोधित करताना मी या ठिकाणी सांगितलं आहे की जोपर्यंत अलायन्स बरोबर ज्या ज्या सीट आपल्या वाटप होतील त्यानंतरच आपण आपल्या सीट घोषित करणार आहोत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, RPI, शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी तालुका लेवलला असेल, जिल्हा लेवलला असेल, या सगळ्यांची चर्चा करून शिवसेना महायुती या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, या तिन्ही नगरपालिकेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
अनेक उमेदवारांची चर्चा आता सध्या सुरू झालेली आहे. आपले शिवसेनेकडून उमेदवार फायनल झालेले आहेत?
नाही, आज कोणत्याही प्रकारचा उमेदवार आमच्याकडनं फायनल केलेला नाही आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी, RPI आणि शिवसेना या सगळ्या त्या नेत्यांशी एकत्रपणे बसूनच त्या निवडणुकीचे उमेदवार घोषित केले जातील.